जनतेचा विकास हाच आमचा ध्यास, परिवर्तन होणारच हे शब्द आता तुमच्या कानावर यायला सुरुवात झाली असेल. चौका चौकात आणि गल्लोगल्लीतील चर्चेने निवडणुकीचा र चढलेला रंगही तुम्ही पाहत असाल. या रणधुमाळीत आपल्या आजी, माजी आणि भावी नेत्यांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्ते सज्ज झाले आहेत. दोन हजार वीस साली आलेला कोरोना आणि त्यानंतर अन्य काही कारणाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबल्या. ना नागरिक आपली कामे ज्या मोकळेपणाने नगरसेवकांना सांगू शकतात त्या प्रकारे प्रशासकांना सांगू शकत नाहीत. त्यामुळे नागरिकांची काही कामे रखडली. आता पुन्हा एकदा जनतेतून निवडून येणाऱ्या नगराध्यक्षांच्या हातात नगरपालिकेची सूत्रे येणार आहेत. त्यामुळे आपले प्रश्न मार्गी लागतील अशी अपेक्षा मतदारांना आहे. वाढलेली मतदारसंख्या, नवीन प्रभाग रचना आणि बदललेली राजकीय समीकरणे यामुळे निवडणुकीबद्दल तुमच्या आमच्या मनातील उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. या यामध्ये सोनपेठच्या युवकांनी निवडणुकीच्या प्रक्रियेत घेतलेला सहभाग लक्षणीय ठरत आहे. प्रत्येकी एक पुरुष आणि एक महिला अशा दहा प्रभागात एकूण वीस उमेदवार निवडून येणार आहेत. त्यासाठी सोनपेठमध्ये मुख्य दुहेरी लढत होत आहे. या लढतीत एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट तर दुसरीकडे भाजप, शिवसेना, उबाठा, शिवसेना शिंदे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांची एकत्रित सोनपेठ शहर परिवर्तन आघाडी निवडणुकीच्या रिंगणात आहे. नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड तर परिवर्तन आघाडीकडून परमेश्वर कदम यांना उमेदवारी देण्यात आली आहे. सत्ताधारी काळातील केलेले काम सांगण्यासाठी आणि विरोधक आपण भविष्यात काय करणार हे पटवून देण्यासाठी जनतेच्या दारात जातील. पण जनता आपला कौल कोणाच्या बाजूने देईल याचा अंदाज न लावलेलाच बरा. दोन हजार सोळा नंतर महाराष्ट्रात झालेली राजकीय उलथापालथ आपण सर्वांनी बघितली. यात राष्ट्रवादी आणि शिवसेना या पक्षाचे प्रत्येकी दोन गट पडल्यामुळे या निवडणुकीत जनतेला वेगळे चित्र पाहायला मिळते. मागील निवडणुकीत टोकाचे हेवेदावे करणारे नेते यावेळेस मात्र एकोप्याने काम करत असल्याचे दिसत आहे. आपले मुद्दे लोकांना पटवून देत असतानाच जनतेतूनही काही मागण्या येत आहेत, त्या आपण पाहू. सोनपेठवरून जाणारे मुख्य रस्ते परळी, शेळगाव, विटा आणि सिरसाळा रोडवर सकाळी आणि संध्याकाळी भरधाव वेगात गाड्या बाजूने जात असताना पोलीस भरतीची तयारी करत असणारे तरुण आणि लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वजण आपला जीव मुठीत घेऊन रस्त्यावर चालताना दिसतील.
यामुळे सर्वां सर्वांना फिरता येईल, लहानांना खेळता येईल आणि शारीरिक आरोग्याकडे लक्ष देणाऱ्यांना व्यायाम करायला सुसज्ज असे क्रीडा संकुल गावात असावे अशी मागणी पुढे येत आहे. यानंतर सिरसाळा रोडवर मोठ्या पुलाच्या अलीकडे गावातून गोळा करून आणलेला कचरा जाळला जातो. त्यातून निघणाऱ्या हानिकारक वायूमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होत आहे. हा कचरा अन्य ठिकाणी जमा करून त्याच्या विल्हेवाटीसाठी एखाद्या प्रकल्पाची निर्मिती करावी अशी अपेक्षा मतदारांची आहे. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजेसोबतच मनोरंजन ही देखील माणसाची प्राथमिक गरज बनली आहे. पण सोनपेठमध्ये मनोरंजनासाठी नाट्यगृह, टॉकीज नसल्यामुळे जनता या सुविधेपासून वंचित आहे. या गोष्टीचा विचार करून निवडून येण्या येणाऱ्या नेत्यांनी सुसज्ज असे नाट्यगृह उभारावे आणि या माध्यमातून नागरिकांसाठी प्रबोधनपर कार्यक्रम, जनजागृती आणि मनोरंजन एकाच ठिकाणी उपलब्ध होऊ शकतील अशी व्यवस्था निर्माण करावी. यासाठी नाट्यगृहाची उभारणी व्हावी ही मागणी जनता करत आहे. सोनपेठ शहरातून वाहणारी वान नदी ही सध्या मृत अवस्थेत आहे. या नदीत संपूर्ण शहराचे सांडपाणी सोडले जाते. हे पाणी पुढे जाऊन वाणी संगम येथे गोदावरीच्या पात्रात मिळते आणि त्याच संगमावरून सोनपेठला पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळे वान नदीत सोडल्या जाणाऱ्या सांडपाण्यावर प्रक्रिया करून स्वच्छ केलेले पाणी पुनर्वापरासाठी उपलब्ध करावे. तसेच गावात शुद्ध पाण्याचा पुरवठा करून नदी आणि नागरिक यांच्या चांगल्या आरोग्याची काळजी नगरपालिकेने घ्यावी ही अपेक्षा सामान्य मतदारांची आहे. या मागण्यासोबतच आठवडी बाजाराच्या दिवशी पार्किंगचे व्यवस्थापन, विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज वाचनालय आणि अभ्यासिकेची सुविधा, सार्वजनिक ठिकाणी शौचालयाची व्यवस्था आणि नियमित साफसफाईचे नियोजन, तसेच नवीन वसाहतीत नगरपालिकेच्या पायाभूत सुविधा पुरवणे आणि नागरिकांसाठी उपलब्ध असणाऱ्या सर्व सरकारी योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करणे या मुद्द्यांचा देखील समावेश आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून निवडून येणाऱ्या नेत्यांनी आपल्या मतदारांचे आयुष्य सुकर व्हावे यासाठी मनापासून आपले कार्य करावे एवढीच अपेक्षा. सामान्यांच्या मागण्या व्यवस्थेपर्यंत पोहोचाव्यात यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न.